नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. नाना जानकीला विचारतात की अवंतिका हे घर सोडून का गेली? तेव्हा जानकी म्हणते की नाना, मला असे वाटते की त्या भूतकाळाचे परिणाम त्यांच्या संसारावर व्हायला नको आणि आम्ही नाही आम्ही सांगणे बरोबर दिसत नाही, योग्य वाटत नाही, तर तुम्ही सौमित्रला आणि अवंतिकाला या घरातून जायला सांगा. तर जानकी आणि ऋषिकेश हे बोललेलं ऐश्वर्या रेकॉर्ड करून घेते आणि सुमित्राला दाखवत असते. तेव्हा सुमित्रा विचार करते की जानकीने असं का म्हणाली असेल. तेव्हा ऐश्वर्या लगेच म्हणते, जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादांना अवंतिका आणि सौमित्र भाऊजी या घरात राहायला नको आहे. मग लगेच सुमित्रा रडतच जानकीला विचारते की जानकी, मला तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती. तर जानकी म्हणते की आई, तुम्ही असा गैरसमज करून घेऊ नका. नाना आणि आम्ही जे काही केलं ना ते सर्वांच्या भल्यासाठी. तेव्हा सुमित्रा म्हणते की सगळ्यांच्या की फक्त दोघांच्या? तेव्हा ते ऐकून जानकीला धक्काच बसतो. तर जानकी सुमित्राकडे बघत असते. असेच अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.